नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी मालवणी पद्धतीमध्ये एकदम मस्त असा नाश्ता घेऊन आलेली आहे. तर चला पाहू तर मी हा नाश्ता काय केलेला आहे. तर रेशनच्या तांदळापासून मऊ लुसलुशीत असे कोकणात प्रसिद्ध असलेला हा नाश्ता आहे. आज मी या नाश्त्याला बनवले आहे जाळीदार असे आंबोळ्या. यात मी सोडा पण वापरला नाही, इनोही नाही वापरला, मेथीचे दाणेसुद्धा वापरलेले नाही, काहीही वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा हे मऊ लुसलुशीत असे एकदम जाळीदार असे मी आंबोळ्या बनवल्या. तर कोकणातील लोक आंबोळी जाळीदार होण्यासाठी कुठला पदार्थ सिक्रेट वापरतात हे तुम्हाला मी आज शेअर केलेलं आहे. तर सकाळच्या घाई गडबडीत नवऱ्याचा नाश्ता, मुलाचा टिफिन किंवा वयस्कर मंडळी असो, त्यांच्यासमोर असा मऊ लुसलुशीत नाश्ता जर दिला तर ते सगळे असे आवडीने आणि खुश होऊन जातात ते नाश्ता बघून आणि खा आवडीने खातात. तर हा नाश्ता मी कसा बनवला त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता मी जे घेतलेले आहे हे मी रेशनचे तांदूळ घेतलेत. तर रेशनचे तांदूळ हे मी साडेतीन वाटी घेतलेलं आहे आणि एक वाटी ही मी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर ह्याला ना आपण स्वच्छ आधी धुवून घ्यायचं पाण्याने. आणि हे तांदूळ आणि मी आहेत ना तर हे जास्त वेळ पण मी धु धुवून ठेवलेले नाही आहेत, म्हणजे धुतले आहेत आणि दोन तासच भिजवले आहेत, कारण मला आज बनवायचे होते म्हणून मी लव लेट केलेलं आहे. तर मी हे सहा वाजता संध्याकाळी मी भिजत घातले. तर लवकर भिजावं म्हणून याच्यामध्ये मी कोमट पाणी घातलेलं आहे गरम असं, म्हणजे हे लवकर भिजलं जातं. आणि याला दोन तीन वेळ चांगलं स्वच्छ धुवून नंतर याला कोमट पाणी याला घालून दोन तासांनी आपल्या दोन अडीच तासांनी आपण हे वाटून घ्यायचं आहे. तर आता हे बघा झालेलं आहे मस्तपैकी. आता आपण ना ह्याचं पाणी काढून घ्यायचं, हेच पाणी आपण वाटताना घालायचं आहे. ह्याची जे मी आपण वाटण करणार आहे तर हेच पाणी वापरायचं आहे, ह्यानीच चांगलं असं पीठ आंबलं जातं. आता हे मी पाणी सगळं काढून घेतलेलं आहे. आता मिक्सरचं एक भांडं घ्यायचं. तर आता हे जे तांदूळ आणि उडदाची डाळ भिजवली आहे ते मी चांगली अशी दोन मूठ अशी मी घालणार आहे. वाटीच्या प्रमाणे एक वाटी घाला. आता ह्याच्यात जो कोकणात सिक्रेट पदार्थ तुम्हाला मी सांगितला होता, ज्याने आपले जाळीदार मऊ असे लुसलुशीत आंबोळ्या होतात, तर ते ह्या ह्याच्यामुळेच होतं. तर आता आपण घालायचं आहे एक वाटी शिजवलेला भात घालायचा. तर हा मी सकाळी केलेला भात आहे, तर हा शिळा भात आहे. आता आपण हा ना मिक्सरला असं वाटून घ्यायचं, पाणी तेच घालायचं आहे आणि चांगलं असं हे वाटून घ्यायचं. भात एकच वाटी घ्यायचा आहे आणि बाकी सगळं हे जे आहे ते तसंच वाटून घ्यायचं आहे. तर मी साडेतीन वाटीला एक वाटी शिजवलेला भात घेतलेला आहे. तर आता मी सगळं असं हे वाटण करून घेणार आहे.
चांगलं मी हे आंबोळ्याचं पीठ
सगळं मिक्सरला असं वाटून घेतलेलं आहे. आता ह्याला ना चांगलं असं फेटून घ्यायचं, पाच मिनटाचं चांगलं ना चमच्याने असं एका डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ह्यानी ना चांगलं असं पीठ आंबलं जातं व्यवस्थित. तर आता कोकणामध्ये थंडी खूप आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला हे पीठ कसं आंबलं जातं लवकर आणि ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला हे झाकण लावायच्या आधी ह्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल घातले. त्याच्यानंतर आपण हे पीठ हलवायचं, म्हणजे फेटायचं नाही आणि याला झाकण लावून घ्यायचं. आता आपण आहे ना हे रात्रभर आंबवायला ठेवून द्यायचं आहे पीठ. तर त्याच्या आधी आपण काय करायचं, एक मस्त असं मी टॉवेल घेतला आहे जाड असा, त्याच्यामध्ये त्याच्यावर एक परात ठेवायची आपल्याला एक, परात ठेवून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये हा जो कुकरमध्ये सगळं बॅटर ठेवलेलं आहे ते मी ठेवलेलं आहे. आता साईडला आहे ना ज्या परातीमध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर आपण असं हे उबदार ठिकाणीच ठेवायचं, म्हणजे लवकर असं पीठ हे आंबलं जातं. तर त्याच्यात गरम पाणी मी घातलेलं आहे आणि आपण ह्याला ना तर आता थंडी आहे म्हणून हे करावं लागतं, उन्हाळ्यात आणि हे पीठ लगेच आंबलं जातं. तर आता हे मी हे कापड पूर्ण असं एकजीव करून ठेवून द्यायचं आणि हे पीठ रात्रभर असं हे आंबवायला ठेवायचं आहे. तर आता पीठ चांगलं आता आंबलेलं आहे की नाही हे बघूया आपण. तर सकाळचे आता सात वाजलेले आहे, मुलांना टिफिन द्यायचा असतो त्याच्यामुळे मी हे लवकर मी आता करणार आहे. रात्री मी नऊ वाजता हे पीठ चांगलं वाटून घेतलं होतं आणि सकाळी सात वाजता मी हे पीठ तुम्हाला दाखवते की आंबलं आहे की नाही. तर बघा हे पीठ मस्त असं वर आलेलं आहे छानपैकी आणि मस्त असं आंबलेलं पण आहे पीठ. तर आता तुम्हाला मी चमच्याने एकदा व्यवस्थित असं दाखवते. तर हा बघा पीठ मस्त असं हा आंबलेला आहे, मस्त आहे ना. तर आता हे चांगलं पीठ ना असं फेटून घ्यायचं आहे, मस्तपैकी असं हे फेटून घेतलेलं आहे. पीठ जरा मी थोडंसं चाटून बघितलं, मस्त असं हे पीठ आंबट झालेलं आहे, आंबलेलं आहे पीठ मस्त. आता ह्याला ह्याच्यामध्ये ना आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मीठ रात्री कधी घालायचं नाही, सकाळी आपण जेव्हा पीठ आंबल्यानंतरच मीठ घालायचं आहे, आधी मीठ घालायचं नाही. तर आता चांगलं एकदा परत एकदा दोन मिनटं असं फेटून घ्यायचं आहे. आता हे फेटून मी घेते का तर आता हे चांगलं असं मी हळू हातानेच फेटून घेते. आता मी तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. आधी मी याच्या दोन तीन आंबोळ्या काढूनच घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला मी दाखवते. तर मी ह्याच्यावर तेल घातलेलं नाही आहे. आधी लक्षात ठेवा, जर नॉनस्टिकचं भांडं असेल तर तुम्ही ह्याच्यावर तेल घालायचं नाही किंवा बिडाचा जरी तवा असेल तरी तेल आधी आंबोळी घालताना कधी घालायचं नाही. आधी बॅटर असंच घालायचं आणि गोल असा आकार काढून घ्यायचा आहे. थोडं आता बघा असे जाळ्या पडायला लागलेल्या आहेत. तर आता हे जाळ्या पडायला सुरुवात झालेली आहे. तर आता मी गॅस बारीक केलेला आहे. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. आणि आता बघा तर थोडंसं असं ना हे वलसर असतानाच आपण ह्याच्यावर ना थोडंसं आता तेल घालायचं आहे. तर एक दोन मिनटानंतर ही पोळी पलटायची आहे, लगेच पलटायची नाही, चांगली शेकून द्यायची आहे. आता ह्याच्यावर आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे. तर साईडनी बघा असं अजूनही थोडंसं ओलं आहे, पूर्ण असं ते शिजून शिजलेलं नाही आहे. तर असे मऊ लुसलुशीत होण्यासाठी मी सांगते. तर असं एक बाजू जर अशी बघा आता आहे ना ओलं, आता हे बघा मस्त अशी ही आंबोळी सुंदर आहे. बघा जाळ्या बघा किती सुंदर पडल्या. तर ह्या पद्धतीत नक्की आंबोळ्या करा. आता ह्या आंबोळ्या आपण काही काही जण काय करतात, आंबोळ्यांना बरोबर त्या बाजूनी चांगलं शेकून देतात, ते पूर्ण बॅटर सुकलं ना की मग पलटी करतात. तसं करायचं नाही, थोडंसं ओलसर असतानाच आपण ते बॅटर म्हणजे पोळी पलटी करून घ्यायची आहे. तर बघा ही तयार आहे बघा आंबोळी. आता तुम्हाला दुसऱ्या बाजूनी पण मी पलटी करून दाखवते एकदा. तर मला एक पोळी करायला दोन मिनटं लागतात बऱ्यापैकी.
तर आता हे थोडंसं मी प्रेस करून घेते आणि तुम्हाला मी दाखवते. हे बघा, तर हीच पोळी आता झालेली आहे. आता आपण ही काढून घ्यायची. बघा गोल झालेली आहे, कलरसुद्धा सुंदर आहे, करपली नाही आहे आणि मेन खायला अप्रतिम आहे. तर आता आंबोळ्या रेडी आहेत. तर आता याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी आहे ना, ती मी दाखवली नाही आहे, कारण भरपूर वेळा मी खोबऱ्याची चटण्या दाखवलेल्या आहे. तर ही कशी बनवायची त्यासाठी मी तुम्हाला दाखवते. तर आधी खोबरं घ्यायचं अर्धी वाटी, त्याच्यामध्ये तीन चार लसूणच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या घातल्या, कोथिंबीर, मीठ हे वाटून घ्यायचं, थोडं पाणी घालून. तयार आहे खोबऱ्याची चटणी. आमच्या कोकणात अशी साध्या सोप्या पद्धतीत आंबोळीसाठी चटणी करतात. तर आता बघा मऊ असे लुसलुशीत आंबोळ्या रेडी आहेत. गरम अशा बघा वाफ पण आलेली आहे. आणि बघा तुम्हाला मी आता फोल्ड करून दाखवते. तर फोल्ड करताना जरासुद्धा ही तुटलेली नाही, बघा थोडीसुद्धा क्रॅक पडलेली नाही. आणि बघा असे प्रेस पण छान होत आहेत, कापसासारखी मऊ आहे ना. आता हे बघा तुम्हाला मी आता हाताने चुरगळून पण दाखवते. तर मस्त अशा ह्या आंबोळ्या रेडी आहेत खायला. तर ह्या आंबोळ्या कशा झाल्या ते मला नक्की सांगा कमेंटद्वारे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच माझे तुम्ही नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. कमी साहित्यामध्ये पण आंबोळ्या एवढ्या सुंदर होऊ शकतात, त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.